खालापूर तालुक्यातील कुंभिवली जवळ असलेल्या विजयप्रीत टायर कारखान्याला भीषण आग लागली असून या आगीत कच्चा माल मोठ्या प्रमाणात जळून खाक झालाय. या कारखान्यात कार्बन पूड तयार करण्यात येत असून मंगळवारी सकाळी नऊच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. आगीत जीवितहानी झाली नसली तरी कच्चा माल मोठ्या प्रमाणात जळून नुकसान झालंय. खालापूर सावरोली राज्यमार्गावर कुंभिवली गावाचे हद्दीत विजयप्रीत कारखाना असून या ठिकाणी टायरपासून कार्बन पूड तयार करण्यात येते. मंगळवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास बॉयलरच्या ठिणग्यांमुळे कच्चा माल असलेल्या टायरनं पेट घेतला आणि आग झपाट्याने पसरली. आगीची घटना समजताच खालापूर पोलिसांनी तातडीनं अग्निशमन दलाशी संपर्क साधून खोपोली नगर परिषदेचा अग्निशमन बंब आणि नजीकच्या मंगलम कारखान्यातून अग्निशामक बंबाला पाचारण केलं. जवळपास चार तासांच्या आत्तापर्यंतच्या प्रयत्नानंतर ही आग पूर्णपणे विझवण्यात यश मिळालंय.